मार्ग प्रतीक्षा पांडव वीरांची.
आपली ओळखी छावणीत झाली. अर्थात आपल्या दिव्य तेजाला मणिपूर नगरीचा सम्राट बब्रुवाहन प्रणाम करतो.
आशीर्वचन. बब्रुवाहन, छावणीत घडलेला प्रकार आम्ही तिथं प्रत्यक्षदर्शी न्याहाला आणि केवळ स्वाभिमानापोटी मातृप्रेमापोटी तुझ्या मुखातून पुन्हा एकदा आव्हानाचे शब्द बाहेर पडले आणि आजचा दिवस उजाडताच या रणभूमीवर पांडवांचा प्रतिस्पर्धी म्हणून तो उभा आहेस. मी देखील पांडव कटकाकडून आलोय हे जरी सत्य असलं तरी बब्रुवाहन, हंसध्वजाच्या रणनीतीचे आणि जीवनात अशा प्रकारच्या रणभूमीवर उभे राहण्याचे दोन मानस असतात आणि ते दोन मानस स्पष्ट करूनच मी तुझ्या समोर उभा राहीन. पहिला मानस, मी पांडव कटकाकडून जरी उभा असलो तरी एका राज्याचा राजा म्हणून मी आतापर्यंत जीवन जगत आलो. तेणेकरून तुझ्या वयाचा विचार करता, माझ्या वयाचा विचार करता अनुभव नक्कीच माझा दांडगा आहे हे तर तुला मान्य करावं लागेल.
जरूर.
मग त्या अनुभवानं मी तुला प्रथमतः एक सूचित करू इच्छितोय. युद्ध म्हटल्यावर तुला सांगायची गरज नाही, जीवितहानी ठरलेली आहे. जय पराजय यासाठी युद्ध केवळ पुकारल्यानंतर असलेल्या सैन्याची जीवितहानी होते. पण हे युद्ध पुकारलं गेलंय ते सांप्रतच्या परिस्थितीत वैरत्वानं निर्माण झालं. याला कारण तुझा मातृ स्वाभिमान जरी असला तरी देखील मी तर तुला अजूनही सांगेन, कुठंतरी तू लहान आहेस तो पार्थापेक्षा, म्हणून लहानानं मोठ्यापेक्षा दोन पावलं मागे आली तर तो लहानाचा मोठेपणा ठरू शकतो. तेव्हा तुझ्याही सैन्याची जीवितहानी होऊ नये याचा विचार कर आणि अजूनही संधी आहे. मी युद्धाची संधी करण्यासाठी उभा टाकलोय, कुठंतरी दोन पावलं मागे ये.
वीरश्रेष्ठा, रणभूमीत बब्रुवाहनानं पावलं टाकली, आता मी मागे येणार नाही. याच्या मुळाशी कारण मी प्रथमतःच दोन पावलं माग जाऊन पांडवांना सहकार्य करावं या भावनेनं छावणीत पोचलो.
हम्म.
माझ्या मस्तकावर लत्ता प्रहार झाला याचे प्रत्यक्षदर्शी पुरावे आपण आहात.
मग
माझ्या मस्तकावर लत्ता प्रहार झाला याचं शैल्य माझ्या मनात कधीच नाही. पण ज्या छावणीत माझ्या मातेची निर्भत्सना झाली, अर्थात फक्त तेच शैल्य अजूनही माझ्या मनाला बोचतंय. अर्थात माझ्या मनाला बोचणारं शैल्य जोपर्यंत दूर होत नाही तोपर्यंत हे रणकंदन बब्रुवाहन कधी थांबणार नाही.
बब्रुवाहन, मात्र स्वाभिमानासाठी रणकंदन निर्माण करतोयस म्हणे मी प्रथमतः दोन पावलं मागे गेलोच होतो.
हा.
मग जसं मातेनं सूचित केल्यानंतर आपलं कोण परक कोण याची जाणीव तुला झाली म्हणूनच दोन पावलं मागे गेलास.
हम्म. अगदी.
मग ज्याने तुझ्या मातेची निर्भत्सना केली मग तू या गोष्टीची शहानिशा करायला हवी होतीस असं माझं मन सांगतंय. आणि ती शहानिशा करून जर का खरोखरच तुझ्या केवळ मातृ स्वाभिमानाला डिवचलं जातंय हे जर का तुझ्या नजरेसमोर आलं असतं तर त्यानंतर युद्ध हा पर्याय होता. पण हा तुझा तातडीचा निर्णय आहे. हा केवळ निर्णय घेतलायस तो केवळ एका वीरत्वाला असून या केवळ तुझ्या बालिश स्वभावाला असं मला वाटतंय. म्हणूनच अजूनही सांगतोय, कुठंतरी विचार बदल आणि हे युद्ध होऊ नये ही माझी एक मानस दृष्टी आहे.
चंपावती नरेश, आपली मानस दृष्टी, आपलं वक्तव्य आपण माझ्या समोर कथित केला. मी आपल्या समोर अधिकतम शब्दानं सुद्धा बोलू शकत नाही, कारण अनुभवानं आपण महान आहात. मी आपल्यापेक्षा लहान निश्चितच आहे. अर्थात मी बालिश माझ्या स्वभावानं हा निर्णय घेतला असं जरी आपण म्हटला तरी मी ते एका बाजूला मान्य करेन, पण मी मातृभक्त आहे. मी मातेचा स्वाभिमान सतेज ठेवणारा वीर मातेचा वीर नंदन आहे. अर्थात माझ्या मातेची निर्भत्सना चार त्या छावणीत झाली. माझ्या मातेला नर्तकी म्हणून खऱ्या अर्थानं त्या छावणीत जिथं हिणवण्यात आलं, अर्थात माझा हे वैमनस्य, माझं हे वैरत्व जोपर्यंत हे शब्द पांडवांना माघारी घेण्यास भाग पाडायला लावत नाही, मी वीर मातेचा वीरनंदन आहे हे जोपर्यंत त्या पांडवांना मान्य करायला लावत नाही तोपर्यंत आता बब्रुवाहन स्वस्थ बसणार नाही.
मग बब्रुवाहन, तू जर का तुझ्या शौर्याला आत्मविश्वासानं पाहिलंस आणि आत्मविश्वासावर पांडवांवर मात करण्याची इच्छा धरून उभा आहेस. फक्त आता तुला शेवटचं एकच सूचित करतोय, सांप्रत पांडवांना तू फक्त ओळखून असशील, पण पांडवांनी आतापर्यंत जे घडविलं अठरा दिवसाचं महाभारतीय युद्ध, जेते जगत जेते रती महारथी केवळ पांडवांसमोर असताना देखील अकरा अक्षयणी सैन्यासहित ज्या शतकौरवांसहित त्या बलाढ्य वीरांचा ज्याने केवळ निपात केला असे पांडवीर, अरे ज्याच्या केवळ मार्गदर्शनानं आणि ज्याच्या केवळ कृपादृष्टीनं वावरतायत ती म्हणजे विश्वाची जगत माऊली.
काय ते? हम्म? हा,
त्या गोपाल कृष्णाचं अस्तित्व त्यांच्या पाठीशी आहे. मग हे तुला अमान्य करून चालणार नाही याचा तरी विचार कर अजूनही.
हे चंपावती नरेश हंसध्वज, विश्वाची माऊली जगत माऊली गोपालकृष्ण पांडवांच्या पाठीशी असेलही, पण माझ्याही पाठीशी माझ्या मातेची पुण्याई आहे. माझ्या मातेची एक निष्ठतेनं सेवा या बब्रुवाहनानं केलेली आहे. अर्थात माझ्या मातेची निर्भत्सना ज्यांनी केली त्यांना या जगत संस्थेपासून नष्ट केल्याशिवाय हा बब्रुवाहन स्वस्थ बसणार नाही.
मग बस बब्रुवाहन, आमची एक केवळ जबाबदारी आम्ही पूर्ण केली आता असं समजतोय, कारण कुठेतरी युद्ध होऊ नये हा पहिला मानस होता. पण तुझ्या स्वभावाचं निरीक्षण करता तू मातृ वात्सल्यानं हटनिग्रही बनलास तो पांडवांना पराभूत करण्यासाठी आणि झालेल्या अपमानाचा सूड उगवण्यासाठी. मग ऐक, आता माझी दुसरी बाजू, मी पांडव कटकाकडून हाती शस्त्र घेऊन या रणभूमीवर आलोय.
काय ते?
याचा अर्थ पांडव पक्षाच्या वतीनं मला तुला प्रतिकार करावाच लागेल.
ठीक, या बब्रुवाहनाला आपण प्रतिकार करणार आहात. जरूर पांडव कटकांच्या वतीनं तुम्हाला जी योग्य पावलं वाटतील ती तुम्ही उचलू शकता. अर्थात हे रणकंदनच्या बब्रुवाहनानं निर्माण केलं, या धगधगत्या रणकुंडात या बब्रुवाहनानं उडी जी ठोकली आहे, पाय पडतायत, पण मागं जाणार नाही.
मग ते पाय पोहण्याआधी तू विचार करणं गरजेचं होतं, पण ते करत नाहीयेस. मग नाईलाज आमचा आहे, पण आम्ही तुला सूचित का करत होतो? अरे केवळ या विश्वात पांडवांना प्रतिकार तू करण्यासाठी आता उभा राहिलास, पण याच्या आधी याच अश्वमेधाचा केवळ अश्व आम्ही देखील अडविला होता. अरे बब्रुवाहन, अरे त्याच भरलेल्या केवळ रणयज्ञामध्ये आम्ही आमच्या पुत्रांची आहुती दिली. सम, सुबल, सुदर्शन आणि सुरत अशा चार पुत्रांची आहुती केवळ प्रथम गेली, त्यानंतर माझा सुधन्वा गेला. मग असं असताना ज्या माझ्या पाचही पुत्रांना डोळ्या देखत गमविणारा, अरे हा त्यांचा बाप आहे, तेव्हा.
सांगतोय, तुझ्याप्रमाणे पराक्रमी असणारे माझे पुत्र यांना देखील पराभव स्वीकारावा लागला. म्हणून तुला अजूनही बरोबरीने सांगत होतो, माघार घे, माघार घे.
चंपावती नरेश, तुमची व्यथा तुम्ही मला कथित केलात, पण बब्रुवाहनाचा मानस ठाम आहे. बब्रुवाहन आपल्या मानसापासून कधीही वंचित होणार नाही. तुमचे पाच पुत्र या रणांगणात लढता लढता खऱ्या अर्थानं वीरगतीला प्राप्त झाले, पण ते अनंत काळासाठी आता ख्याती कीर्ती रूपाने या विश्वाच्या आसमंतात अमर राहिलेले आहेत. अर्थात या पांडव घटकाशी झुंज देत असताना जर मला मृत्यूला कवटाळावं लागलं तर खऱ्या अर्थानं हसत मुखानं स्वर्गाची पायरी चढेन, पण त्या रक्ताचा थेंब असेपर्यंत पांडवांना प्रतिकारच करेन.
शाबास. मग पांडवांना प्रतिकार करणं पुढची गोष्ट. प्रथमतः या हौसा ध्वजाला सामोरा जावं लागेल आणि या हौसा ध्वजाला कसा सामोरा जातोय हे प्रत्यक्ष
स्वीकारला.
आहा, जीवनाची गाडी विचाराने हाकल, जीवनाची गाडी विचाराने हाकल, वाट खडक्याची न पडो वाट खडक्याची न पडो जीवनाची गाडी विचाराने हाकल, जीवनाची गाडी विचाराने हाकल, वाट खडक्याची न पडो. आहा, नको ही रडे कधी वीर दुबळ्याना, नको ही रडे कधी वीर दुबळ्याना, हाकावती गाडे माझे भटकाना, हाकावती गाडे माझे भटकाना, वाट खडक्याची न पडो. आहा,
चंपावती नरेश, तुमच्यात माझे आजोबा मला दिसतायत. ज्या माझ्या आजोबांनी ज्ञानार्जन मला केलं, बोधात्मक शब्द या रणभूमीवर हा बब्रुवाहन उभा असताना तुमच्या मुखातून बाहेर पडले. अर्थात तुमच्या आशीर्वादाची मला नितांत गरज आहे आणि म्हणूनच या रणभूमीवर तुमच्या आशीर्वादाप्रित्यर्थ हा बब्रुवाहन
शाबास. बब्रुवाहन, समाज कोण उभा याची जाण ठेवलीस. तुझ्या आजोबाच्या स्थानी मला नेऊन ठेवलीस. मार्गदर्शन केलं म्हणून नमस्कार करतोय. केलेल्या नमस्काराला आशीर्वाद देणं माझं कर्तव्य आहे. म्हणून दशवदन दुर्योधनाकडून आशीर्वाद.
हा बब्रुवाहन, धन्य तुझं हे कुशल असं युद्ध कौशल्य, अपरिमित असं हे तुझी केवळ रणसंग्रामात उतरण्याची तुझी तयारी पाहिली आणि आम्हाला धन्यता वाटू लागली. पण बब्रुवाहन, मी जे मगा बोललो ते माझे बोल म्हणजे सनई चौघडे ढोल नव्हे, वाजले आणि गगनात विरून गेले. पांडव कटकात वीर कसे आहेत हे तुला अजून माहीत नाही. आणि त्यातल्या त्यात आता जो वीर येणार, सावध राहा. कारण आहे, कारण त्या वीराला सवय आहे, तो सहजासहजी माघार घेत नाही. आणि समजा माघार घ्यायची झाली तर तो सांगून जात नाही, तो कधी गायब होतो काही कळत नाही. तेव्हा त्या वीराला जरा आधी जवळून ओळख, त्याचं बोलणं आधी अनुभव, फसशील. लक्षात ठेव, मी जातोय पण पहिल्या वीरात फसलास तर पुढचं काही खरं नाही. काशी.